तर आपला फॉर्म्युला घेण्या अगोदर किती शुगर होते आणि आपलं नाव कसं?
नमस्कार, मी गुरुनाथ कोटियन. अ, अगोदर माझा शुगर चारशेच्या वरती होतं आणि हे घेतल्यानंतर दोन महिन्यापासून आता शंभर फास्टिंग आहे.
जेवणा अगोदर शंभर आले आणि जेवणानंतर दोनशे आली.
हो, जेवणानंतर दोनशे. हो,
खूप अभिनंदन आहे, खूप मस्त रिझल्ट आले तुम्हाला फक्त दोन महिन्यामध्ये.
दोन महिन्यामध्ये.
तर आपल्या ह्या संस्थेचा फॉर्म्युला घेऊन इतरही काही तुम्हाला प्रॉब्लेम्स होते तेही बरे होत आहे का, झाले आहेत का?
त्या अगोदर भरपूर प्रॉब्लेम होते, पोट साफ होत नव्हतं, झोप बरोबर लागत नव्हती आणि पाचनशक्ती बिघडली होती आणि बरेचसे अशक्तपणा जाणवत होतो.
पचनशक्ती बिघडली होती. अच्छा, मग आता
तर आता हळूहळू या दोन महिन्यात मला ती बऱ्यापैकी रिकव्हरी झालं.
बऱ्यापैकी रिकवर झाला.
त्यांचं
आता ह्या फॉर्म्युला घेऊन तुम्ही सगळ्या त्रासातून बाहेर पडलात, बऱ्यापैकी पडलात. गोळ्या किती चालू होत्या दिवसभरात?
हळूहळू त्याच्या गोळ्या तीन गोळ्या घेत होतो, सकाळ, दुपार, संध्याकाळी, जेवायच्या अगोदर आणि एक जेवायच्या नंतर.
म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन गोळ्या घेत होता.
तर दुपारची एक जेवायच्या अगोदर ती मी आता बंद केली, बंद केलं, रिपोर्ट खाली बंद.
म्हणजे एक गोळी बंद केलात, रिपोर्ट खाली आलेत आणि इतर प्रॉब्लेम बरे झाले बंद केलात.
महिन्यानंतर एच वन ए बीचा रिपोर्ट काढून मग तीन महिन्याचा रिपोर्ट काढून मग डॉक्टरकडे जाणार.
अच्छा, पण आपला फॉर्म्युला घेऊन तुम्ही सॅटिस्फाईड आहात?
हो, सॅटिस्फाईड आहेत.
कसं वाटतंय तुम्हाला? इतरांना काय सांगाल?
ऑलवेज रेकमेंड करीन आणि आम्ही करतच चालू चाललेलं पण आहे.
हां.
प्रत्येक लोकांना या जे डायबिटीसमधनं झालेले आहेत, एका दोघांना सांगितलं, त्यांनी पण.